हाय. <laughs> असं काही नाही, सुंदर बिंदर काय नसते. निकिता आहे जी प्रोफेशनल, काय म्हणतात ना, Makeup artist आहे, ती रंगोली आर्टिस्ट आहे, ती डान्सर आहे क्लासिकल, म्हणजे Drawing teacher आहे.
Makeup artist. Drawing teacher.
आणि हा अमोल आहे की हां.
लावणी डान्सर.
हा लावणी डान्सर आहे आणि औरंगाबादला असतो हा. आणि मला खूप दिवसापासून तिने निमंत्रित केलं होतं, म्हणजे या ताई या, भेटायचं मला तुम्हाला, तुम्हाला भेटू भेटू वाटतंय मला, तुमच्याकडून आपलेपणा वाटतं, तुमचे जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ बघते तेव्हा तेव्हा. आणि ही भारती आहे, माझी बहीण आहे. <laughs> आणि त्याच्यासाठी मी खास तिच्या आग्रहाखातर मी रात्रीचा मुक्काम तिच्याकडे टाकलेला आहे. आणि इतकं तिनं तिच्या याच्यातून मला हे म्हणजे मी अगोदरच काम करत असल्यामुळे पण मी तिच्या घरी मी पहिल्यांदा म्हणजे तिच्या घरी म्हणण्यापेक्षा मी ट्रान्सजेंडर असलेली जी माणसं आहेत, माझ्या दृष्टिकोनात जी माणसं आहेत ना, तर त्यांच्या म्हणजे मला एवढं भरून आलं ना, काय म्हणतात ना, ऊर भरून आल्यासारखं, की तिने एवढे एवढे एवढ्या तिच्याकडे बोलणं ती, आणि ती इतकी प्रचंड हुशार आहे, प्रचंड हुशार आहे. तिला एवढं पुरोगामी परिवर्तनवादी विचार, संविधान, हे इतक्या गोष्टी तिला हे आहेत. आणि तिचं हे आहे भूमिका महत्त्वाची की मला टाळी वाजवत नाही बसायचं किंवा मला काय म्हणतात ना, भीक मागत नाही बसायचं.
भीक मागत नाही बसायचं.
पण आमच्या पुढे समाजानं जर पर्यायच नाही ठेवले जगण्याचे, तर मग मात्र आम्हाला ते पर्याय असतात. पण अदरवाईज तिचं एज्युकेशन झालेलं आहे आणि एवढे सगळे तिने डिप्लोमे केले, डिग्री आहे तिच्याकडे, तर तिचं ती वेगळं काही करण्याचं आहे. आणि तिची एक अडचण अशी आहे की तिला असं वाटतं वाटतं म्हणजे ती अनुभवते की तिच्याकडं महिला येत नाही आहेत मेकअप आर्टिस्ट ती असताना सुद्धा. तिचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्हाला डॉक्टर पुरुष डॉक्टर चालतात, तुम्हाला मेकअप आर्टिस्ट पुरुष चालतात, टेलर चालतात.
टेलर.
मग ट्रान्सजेंडर, मी मेकअप आर्टिस्ट आहे किंवा पार्लर.